नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच वटपौर्णिमा विशेष भाग पाहायला मिळणार आहेत आणि यामध्ये मराठी मालिकांच्या इतिहासात पहिल्यांदाच पंधरा नायिका एकत्र येऊन संकटावर मात करणार आहेत आणि या महावटपौर्णिमेच्या भागांचेच शूटिंग सध्या सुरू आहे, ज्यामुळे कलाकारांना आता डबलची मेहनत घ्यावी लागत आहे, कारण मालिकेचे जे रेग्युलर एपिसोड आहेत ते शूट करून कलाकारांना महावटपौर्णिमेच्या भागांचेही शूटिंग करावे लागत आहे, ज्यामुळे या कलाकारांना प्रचंड मेहनत घ्यावी लागत आहे. आणि याचाच एक व्हिडिओ आता ठरलं तर मग मालिकेतील सायलीनेही शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये सायली व प्रिया या मेकअप रूममध्ये मेकअप करताना दिसत आहेत. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये सायलीने म्हटलं आहे, प्रचंड थकली आहे, महावटपौर्णिमेचे सीन, ज्याच्यामध्ये सायलीसह प्रिया देखील डोक्याला हात लावून बसलेली दिसत आहे. मालिकेचे रेग्युलर शूट संपून कलाकारांना महावटपौर्णिमेच्या भागांचे एक्स्ट्रा शूटिंग करावे लागत आहे, ज्यामुळे सायली आणि प्रिया या दोघीही प्रचंड थकलेल्या दिसत आहेत. तर तुम्ही महावटपौर्णिमेचे हे विशेष भाग पाहायला उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.